तिसगावमध्ये उपसरपंचाच्या घरात चोरी, अंदाजे तीस ते पस्तीस हजारांची रोकड व सोन्याची अंगठी लंपास. राहाता तालुक्यातील तिसगाव येथे उपसरपंचाच्या घरात झालेल्या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरफोडी केल्याची घटना रविवारी उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार, भाऊसाहेब तुकाराम रांधवणे हे शनिवारी सकाळी पंढरपूरला गेले होते, तर त्यांच्या पत्नी उपसरपंच उर्मिला भाऊसाहेब रांधवणे आपल्या मुलांसह माहेरी गेल्या होत्या. घर रिकामे असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी मुख्य सेफ्टी दरवाजाचं कडी तोडून घरात प्रवेश केला. सोन्याची अंगठी तसेच अंदाजे तीस ते पस्तीस हजार रुपये इतकी रोकड चोरून फरार झाले. रविवारी दुपारी रांधवणे घरी परतल्यानंतर ही घटना त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ लोणी पोलीस स्टेशनला माहिती दिली. कॉन्स्टेबल वाल्मिक पारधी यांनी लगेच घटनास्थळी धाव घेत झालेल्या घटनेची पाहणी केली. त्यानंतर अहिल्यानगर येथील गुन्हे शोध पथक श्वान सीमा आणि सहाय्यक फौजदार रवींद्र वीरकर यांनी घटनास्थळी पाहणी करून वस्तूंचा वास घेतला. श्वान पथकानं चोरट्यांनी कडसकर वस्तीच्या दिशेनं पलायन केल्याचं निदर्शित केलं. तसेच अहिल्यानगरच्या फिंगरप्रिंट विभागाचे वडणगेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल रवींद्र गायकवाड यांनी घटनास्थळी येऊन फिंगरप्रिंटचे नमुने संकलित केले आहेत. लोणी पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा नोंदविला असून पुढील तपास police head constable Valmik Pardhi हे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.